म्हणणं आहे पाणी नेऊ नये किंवा भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे पाणी नेऊ नये, आणि तुमचं सुद्धा म्हणणं आहे की अंतेश्वरचं पाणी गेलं पाहिजे पण आपल्याच मतदारसंघामध्ये मुरलं पाहिजे. या सगळ्याचं म्हणणं एकच आहे. यासाठी तुम्ही सर्व एकत्र येऊन लढा देण्यासाठी काय आवाहन करणार?
हा, माझी हेच आहे की सर्व राज राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी आजही एकत्रित येऊन हे होण्यासारखं आहे. जे मंजूर झालेली गोष्ट आहे ते आपण मंजूर करून घ्यायची आहे. अंतेश्वर म्हणजे अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी द्यायचं म्हणजे अंतेश्वर कोटा करायचा नाही. अंतेश्वरचं पाणी कायम ठेवून गोदावरी खोऱ्यातलं पाणी अंतेश्वर पासून उपसा करून आपण अपर मराठा आपलं लोअर मराठमध्ये सोडायचं आहे. हे करणे आवश्यक आहे आणि सर्वांनी एकत्रित राहिलं तर काही अडचण नाही. मी एकत्रितपणानं काम करण्यासाठी मी सुद्धा तयार आहे, कोणाबरोबर आम्हाला काही अडचण नाही. मुळात हा विषय जरा समजून घेणं आवश्यक आहे. मुळात पिण्याच्या पाण्याचा आणि सिंचनाचा प्रश्न आहे महत्त्वाचा. एकोणीसशे ऐंशी साली ज्यावेळेस कंधार विधानसभा मतदारसंघ होता, जनतेने मला निवडून दिलं, त्यानंतर मी ते अप्पर मराठा धरण झालं पाहिजे या विचाराचा होतो आणि एकोणीसशे त्र्याऐंशी साली हे धरण मंजूर झालं. हे धरण मंजूर झाल्याच्या नंतर होत असताना प्रश्न निर्माण झाला की बाबा लातूर आणि नांदेड दोन गाव आमचे बुडतात, दोन गाव तुमचे बुडतात. म्हणून मग त्यांनी काय केलं, एक टी एम सी पाणी त्यांना दिलं आम्ही आणि पावणे तीन टी एम सी पाण्याचं धरण हे आपलं आहे मुळात. आणि त्याच्याखाली नऊ हजार हेक्टर जमीन भिजणारी होती. नऊ हजार हेक्टरमधले जवळपास तीन हजार हेक्टर अहमदपूरला दिली एक टी एम सी पाणी दिल्यामुळं. फक्त राहिले सहा हजार हेक्टर जमीन. सहा हजार हेक्टर जमीन ही सिंचनासाठी उपयुक्त आहे. त्याचं कारण असं होतं, त्या काळामध्ये कलंबर सहकारी साखर कारखाना चालू होता, त्याला ऊसाचा पुरवठा होत नव्हता, कारण आपल्याकडे एकही कुठली पाटबंधाऱ्याची योजना नव्हती. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये पाणी जावं अशा पद्धतीने त्यावेळेस योजना झाली आणि ती मंजुरी झाली आणि काम सुरुवात झालं. प्रश्न असा आला की त्यानंतर एक टी एम सी पाणी गेलं, मग म्हणले बा पाणी प्यायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही तर अहमदपूरला पाणी दिलं, लोह्याला पाणी नाही म्हणून लोह्याला पाणी दिलं आपण प्यायला नगर परिषदेला, कंधारला पाणी पुरवठा नाही म्हणून कंधारला पाणी पुरवठा दिला. त्याच्यानंतर त्या धरणाच्या सिंचनाकडे लक्ष न देता जास्तीत जास्त पाणी पुरवठ्यासाठी याचा वापर व्हावा, जसे साठवण तलावासाठी पाण्याचा वापर होतो त्या पद्धतीने वापर व्हावा, अशा प्रकारची प्रक्रिया सुरू झाली.
त्यानंतर मग सोनेगावला पाणी, आपलं लोह्याला पाणी जेव्हा पुरवठा करायचं ठरलं तेव्हा त्या सोनेगावच्या तळ्यामध्ये पाणी टाकलं आणि त्याच्या गावचे जे खालचे पाच गाव आहेत त्या पाच गावाला सिंचनाची व्यवस्था तिथून त्यांनी सुरुवात केली. असं होत होत सहा हजार हेक्टर जे जमीन होती आपली लोहा आणि कंधार तालुक्यातली, ती लोहा तालुका आणि कंधार तालुक्यातली सहा हजार हेक्टरला आता पाणी मिळत नाही. जवळपास एक तीस चाळीस टक्के पाणी मिळते आपल्याला, बाकी पाणी आणखी कॅनॉल वगैरे काही त्याचे हे तयार नाही त्याचे कॅनॉल वगैरे. अशी अवस्था असताना मग धरणातनं पाणी द्यायचं का नाही? पूर्वीला काय होतं की पूर्वी कृषी औद्योगिक र जो असेल कृषी उद्योग त्याला पाणी देण्याची प्रायोरिटी, फर्स्ट प्रायोरिटी होती, म्हणून कलंबर कारखान्याच्या नावाखाली हे धरण मंजूर झालेलं आहे, कोणाच्या लक्षात नाही. नंतर सरकारने हा उद्देश बदलला, फर्स्ट प्रायोरिटी दिली पिण्याच्या पाण्यासाठी आणि दिल्याच्या नंतर आता मग सुरुवात झाल्या योजना. इथं अडचण कशी आहे आपली, लातूर जिल्ह्यामध्ये आहे सर्वेचे डिव्हिजन आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आहे अंमलबजावणीचं डिव्हिजन. सर्वे डिव्हिजन तिकडे असल्यामुळे सर्वे तिकडे होतात, तिकडे तिकडे मंजूर होतात, तिकडे कळत सुद्धा नाहीत आपणाला. हा प्रश्न का निर्माण झाला मी तुम्हाला सांगतो. अंतेश्वरचा प्रश्न तुम्ही जसं विचारला त्याच्यावर येतोय मी. अंतेश्वरचा बंधारा झाला म्हणजे काय झालं, आपल्या ह्या गोदावरी नदीवर फक्त मराठवाड्यामध्ये एकच जायकवाडी प्रकल्प आहे. जायकवाडीचा जो प्रकल्प आहे त्याच्यानंतर एकही धरण खाली नाही गोदावरीवर, फक्त बंधारे आहेत. तर प्रश्न असा निर्माण झाला की बाबा मग हे पाणी जे आहे ते जेव्हा आंध्र प्रदेश होता, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र याच्यामध्ये कोर्टापर्यंत ही प्रकरण गेली सर्व, तरी ठरवून सांगितलं की बाबा नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढं पाणी येते गोदावरी नदीमध्ये तेवढं तुम्ही पाणी वापरा आणि बाकीचं जे पाणी आहे ते आमचं आम्ही घेतो तुम्हाला, असा करार झाला आणि त्यावर निर्णय सुद्धा झाला. झाल्याच्या नंतर मग आपले बंधारे सुरू झाले. माधवरावचा दुसरा टप्पा झाला, डिग्रसला झालं, तुमच्या राठीला झालं, त्याच्यानंतर आपल्या अंतेश्वरला झालं, विष्णुपूरला धरण झालं. विष्णुपूरला म्हणजे ती लिफ्ट इरिगेशनच आहे आपली, ती सुद्धा काही ते काही धरण नाही ते. मग हे झाल्याच्या नंतर आता पाणी वाहून चाललंय. आजही आज परिस्थिती अशी आहे की गोदावरीच्या नदीतून जे पात्रातून जे पाणी वाहते ते पाणी पूर्ण वापरा म्हणल्यानंतर मग आम्हाला अडचण काय, आमची आम्हाला मिळायला पाहिजे ना पाणी पूर्ण. पाणी तर मिळत नाही, पण आहे त्या धरणातलं पाणी पिण्याच्या नावाखाली आम्हाला द्यावं लागणार आहे आणि ते नाईलाज आहे, आपल्याला द्यावं लागतं, ही गोष्ट सत्य आहे. त्याच्यानंतर मग तुमच्या लोअर मनाडची परिस्थिती अशीच झाली की ते मंत्री असताना त्यांनी ते एक योजना मंजूर करून घेतली, जळकोट ते उदगीरपर्यंत, म्हणजे पाणी पुरवठा त्या धरणातून सरळ जातो. आज लोअर मनाड धरणाची परिस्थिती अशी झाली वाईट, तिथं सुद्धा असा एक तीस ते चाळीस टक्केच वापर होते पाण्याचा त्या धरणातून सुद्धा, कारण त्याला कॅनलला लायनिंग नाही, त्याचं जे पाणी जे जास्त वाहून जाते, पाणी मुरते जास्त जमिनीमध्ये, ते जास्तीच असह्य होते. तो विषय वेगळा झाला. त्या धरणामध्ये अशी अडचण आहे, त्या धरणामध्ये सुद्धा आपल्या कंधार तालुक्याचा फक्त पाचच गावाला पाणी मिळते, बाकी सर्व पाणी जे आहे ते बिलोली तालुक्याला पाणी मिळते. तिकडचंही पाणी नाही, मला आम्हाला तर कंधार आणि लोहा तालुक्याला आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, तर लोहा तालुका नंतर झाला म्हणून ही अपर मनाड धरण योजना झाली. आता प्रत्येक वेळी पाणी पाणी पुरवठ्याच्या नावाखाली, पाणी पिण्याच्या नावाखाली योजना होत आहेत. त्याच्यानंतर आता परवा आता ह्या ज्या योजना होऊ लागल्या तर आमचं म्हणणं असं आहे की अपर मनाड धरणाचं जे आहे त्याचा एक जर मीटर तुम्ही उंची वाढवली त्याची, त्याचा पाणी साठा जर वाढवला तर पाणी सर्वांनाच पाणी मिळेल, अहमदपूरलाही मिळेल, आम्हालाही मिळेल, काही अडचण पडणार नाही. असं न होता अडचण कशी झाली आता की हे मी जे मुख्यमंत्र्याकडे एक निवेदन दिलेलं आहे त्याचे अंतेश्वर हे नाव आहे त्याच्यामध्ये. अंतेश्वर का नाव आहे हे सांगतो तुम्हाला. मी जे लिहिलेलं आहे ते नदीजोड प्रकल्प होता. नदीजोड प्रकल्प ही योजना तुमच्या आपले पंतप्रधान असताना तुम्हाला सांगतो, नाही अटल बिहारी नंतर त्यांनी उचलून धरलं. ही मूळ योजना आपल्या ह्याचीच आहे, सरदारजीचीच आहे, आपल्या मनमोहन सिंगचीच आहे योजना. पण अटल बिहारींनी त्यांना थोडंसं प्रोत्साहन दिलं की नद्या जर जोडल्या एकमेकाला, पाणी जर सागराला वाहून चाललेलं पाणी जर आपण अडवलं, गोदावरीचं पाणी आपल्या मनाड खोऱ्यात जर आणलं पाणी, तर मनाड खोऱ्यामधले जेवढ्या काही योजना असतील पिण्याच्या पाण्याचाही प्रश्न मिटेल आणि सिंचनाचा वापर आपला जास्तीचा होईल, असा त्यातला महत्त्वाचा भाग. म्हणून त्याचा सर्वे झाला. सर्वे झाल्यानंतर आज अशी परिस्थिती आहे की जवळपास आपल्याला एकोणीस टी एम सी पाणी मराठवाड्याला मिळू शकते असं सर्वे झाला. आता जे वाहून चाललेलं पाणी आहे ते एकोणीस टी एम सी पाणी आज आपल्याला वापरता येते. त्यापैकी नांदेड जिल्ह्याच्या वाट्याला किती आलं, पाच पॉईंट एकोणपन्नास टी एम सी पाणी आपल्याला मिळणार आहे नांदेड जिल्ह्याला. तर नांदेड जिल्ह्याला जे पाणी मिळणार आहे ते आम्ही सांगितलं आमच्या अपर मराठा धरणामध्ये आणि लोअर धरणामध्ये सोडा.
मग कुठून सोडा, जवळ कुठून पडते तुम्हाला? अंतेश्वरून जवळ पडते. अंतेश्वरचा बंधारा कायम ठेवून, अंतेश्वर हे एक एक टीएमसीचं आहे, ते कायम ठेवायचे. पाणी जे वाहून जाते सप्टेंबरपर्यंत पाणी वाहून जाते आणि सप्टेंबरपर्यंत जे वाहून जाणारं पाणी आहे ते पाणी तुम्ही आमच्या लोअर मनार धरणामध्ये सोडा. त्याचं एक आम्ही अंतर काय दाखवले की अंतेश्वर ते अप्पर मनार धरण आहे, माळाकोळी लोहा अशा पद्धत भागातून दिलं आपण तर पस्तीस किलोमीटर कमी अंतरामध्ये आणि मोठी योजना होऊ शकते. आता प्रश्न असा आहे, हा प्रश्न निर्माण झाला किंवा तिथून का घ्यायचं, अंतेश्वरचं नाव का आलं? अंतेश्वरचं नाव याच्यासाठी आलं नंतर मी तुम्हाला सांगतो, हे आता परवाचं जे नाव आहे ते वेगळ्या पद्धतीचं आहे. बाबासाहेब पाटील मंत्री झाल्याच्या नंतर त्यांनी एक योजना दिली. त्या योजनेचं असं आहे, अंतेश्वरून त्यांनी सांगितलं की वृद्धा म्हणून गाव आहे आणि झरी म्हणून एक त्याचं तलाव निर्माण करा आणि त्या तलावात पाणी सोडून आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करा. पण मी बाबासाहेब पाटलाला भेटलो, म्हणलं बा तुम्ही आम्ही जी योजना सांगितलेली आहे ती योजना तुम्ही आणि ही दुसरी योजना कसं काय प्रस्तावित केली तुम्ही? तर ते म्हणले असं नाही, माझ्या भागामध्ये व्हावं. तर म्हणलं बा तुम्ही तलाव निर्माण करणार आहात, तलाव निर्माण करून काय करणार? एक तर आता त्यांनी लिफ्ट इरिगेशनच्या द्वारे आता डेड वॉटरमधलं पाणी घ्यायला, आता डेड वॉटरमधलं जर पाणी गेलं तर पुन्हा उद्याला आपलं पाणी कसं शिल्लक राहील मला सांगा तुम्ही. त्यांनी कॅनल का एक नाला काढलाय मोठा आणि डेड म्हणजे तुम्ही तर डेड वॉटरमधून पाणी घ्यायला लागले, त्यासाठीच माझी ही योजना आहे म्हणले. योजना आहे तर मग तुम्ही, आमचं म्हणणं आहे की नदीजोड प्रकल्पामध्ये घ्या हे प्रकल्प. अंतेश्वरचा विषय नाही हा. नदीजोड प्रकल्प करत असताना गोदावरीचं पाणी मनाड खोऱ्यामध्ये कसं घेता येईल, तर कुठून घेता येते? मग डिग्रस करून घेता येते का, तुमच्या अंतेश्वरमधून घेता येते तर का विष्णुपुरीमधून? आता काही लोकांची मागणी आता सुरू झाली आहे, विष्णुपुरीच्या धरणातलं पाणी आमच्या ह्याला सोडा, लोअर मनाड धरणाला, खालच्या धरणामध्ये सोडा, कळलं की नाही? ही मागणी येणारच आहे मी तुम्हाला सांगतो, आणि ते काही चुकीची नाही मागणी. मग हे म्हणले बाबा की वृद्धा आणि झरी ह्या ठिकाणी ते तलाव तयार करणार आहेत. म्हणलं तयार तुम्ही तलाव करू नका, त्याच्याऐवजी तुम्ही एक काम करा की तिथे एक छोटासा बंधारा करा तयार, पाणी अडवा आणि पाणी अडवून मग त्या ठिकाणी मग तीन ती एक मीटर जरी समजा उंची वाढवली धरणाची, पाणी साठा वाढेल, तुम्हालाही पाणी मिळेल आणि आम्हालाही पाणी मिळेल. अशा प्रकारची तुम्ही योजना करा. माझ्या माझ्या नियोजनामध्ये तेच आहे म्हणलं, पण तुमचे नियोजन बरोबर नाही आहे, कळले की नाही? तर ते मग थोडंसं आमचं बोलण्यामध्ये दोघांची चर्चा खूप झाली आणि मी त्यांना मा तुमचं निवेदन काय म्हणलं, मी निवेदन त्यांना दिलं आणि त्यांनी सांगितलं बा तुमची जर ही योजना बसत असेल तर मला काही अडचण नाही, मला मला फक्त ऊसासाठी पाणी पाहिजे, दुसरं काही कारण नाही. ठीक आहे, तो बोलण्याचा भाग झाला, मंत्र्याला बोलावं लागतंय, उत्तर द्यावं लागतंय आम्हाला, पण ह्याच्यामध्ये धोका एक आहे मी तुम्हाला सांगतो, जर पाणी तिकडे गेलं तर मग आपलं पाणी मिळणारच नाही. आता दुसरी एक योजना मी तुम्हाला सांगतो मजेदार, आता जी योजना कोणाच्या डोक्यात सुद्धा नाही, मालेगाव जे मालेगाव आहे ना, आता मालेगावच्या तिथं बनवसकडे जायचा रस्ता आहे ना, त्या टेकडीवर तिथे तिथून पाणी सोडायचं आणि पाचशे गावाला पाणी द्यायचं. कुठून? लोअर लोअर आपलं जे अप्पर मराठा धरण आहे ना, त्या धरणातून पुन्हा पाचशे गावाला योजना सुरू झाली आणि कामे सुरू झाले, पाणी जायला काही गावाला सुरुवात झाली. तर पाचशे गावाला त्या पाणी गेलं, आमनपूरला गेलं, तुमच्या कंधारला मिळालं, कळलं की नाही. त्याच्यानंतर आता सगळे जसं तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे या सगळ्या लोकांना पाणी मिळालं, त्या पाच गावाला पाणी मिळणार. मग पाण्याचा साठा किती आहे आपल्याकडे? पावणे तीन टी एम सी पाणी आपल्याला मिळालेलं आहे. तर पावणे तीन टी एम सी मधलं एक टी एम सी पाणी तर निघून जाणार आहे. मग काय शिल्लक काय राहणार आहे आपल्याकडे? ही आमची मागणी अशी आहे की याच्यासाठी सर्व कळले की नाही, आपले मतभेद विसरायला पाहिजेत. कोण कोण्या पक्षाचा हा विषय नाही आपल्याकडे. विषयाची मांडणी करत असताना आपल्या तालुक्याचा, आपल्या विकास, आपल्या ह्याचा मतदारसंघाचा कसा विकास होईल याच्या दृष्टिकोनातून आपला विचार करणं भाग आहे. कळलं की नाही. अंतेश्वर हे नाव आहे, अंतेश्वरचं पाणी कुठे जाणार नाही. अंतेश्वरचं पाणी कायम राहील. सप्टेंबरपर्यंत जसं जे पाणी येते ना ते ते तर तसं तसंच पाणी शिल्लक राहणार त्या धरणातलं, वाहून जाणारं पाणी. नदीजोड प्रकल्पाची जी कल्पना आहे, संकल्पना, ती कल्पना अशी आहे की ती वाहून जाणारं पाणी आपण घ्यायचंय आणि त्याला मान्यता मिळाली. विशेष सांगतो तुम्हाला, आतापर्यंत ती मान्यता मिळाली नव्हती, म्हणून मराठवाड्याला आपला एकोणीस टी एम सी पाणी मिळायला लागले. तर आता आपण तेवढ्या त्याच्यामध्ये साडेपाच टी एम सी मध्ये आपण येतोय.
त्यांनी जी मागणी केलेली आहे की अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी मन्याडमध्ये टाकायचं आणि मन्याडमधून झरी धरणामध्ये पाणी न्यायचं आणि पिण्यासाठी पाणी घेऊन जात नाही, ते त्या पंधरा गावाच्या शेतीसाठी पाणी घेऊन जात आहे.
हो ना,
त्यांनी जे सांगितले की अंतेश्वर बंधाऱ्यातून पाणी आम्ही मन्याडमध्ये टाकणार, म्हणजे एक प्रकारे त्यांच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे असं दिसून येतं.
माझी पाठिंबा नाही त्याला. तुम्ही मी जे म्हणलो तुम्ही ऐकलं नाही आणखी पूर्ण. ते झरी आणि वृद्धाला, मी वृद्धाला जाऊन आलोय. झरी गाव पलीकडे होतं, नदीच्या पलीकडून झरी गाव आणि अलीकडून वृद्धा आहे. आणि हे जे आपली लिफ्ट इरिगेशन स्कीम आहे ना, लिफ्ट इरिगेशन स्कीमच्या बाजूला त्या बाजूला झरी आहे. हे मनेला लागून सगळे मनेला त्या किनाऱ्यावर गाव आहे ते सर्व. तुम्ही म्हणल्यासारखं बरोबर आहे. ते पाणी साठवून गेलं, पंधरा गावाला पाणी कसं मिळेल तुमच्या? पाणी आहे कुठं तेवढं? त्यामुळे आता काही गोष्टी साहेब गेले की लोक आम्हाला मतदारसंघात विचारतात, म्हणावं लागतं लोकांना आम्हाला.
चार हजार कोटी रुपये योजना मंजूर झालेली आहे आणि ते पाईपलाईनद्वारे पाणी तिकडे घेऊन जाणार. एका गायरान जमिनीमध्ये मोठं स्टॉक करणार दोन टी एम सी आणि स्टॉक करून ते पाणी देणार.
बरोबर आहे. हो, कोण नाही म्हणत,
म्हणजे आपण जर बघितलं पावसाळ्यामध्ये मन्याडमधून आपलं जवळपास पाच टी एम सी पाणी पावसाळ्यामध्ये वाहून जाते खाली.
हो ना,
आपण अंतेश्वर बंधाऱ्याचं पाणी मन्याडमध्ये टाकल्याच्या नंतर हे दोन टीएमसी आणि ते पाच टीएमसी पाणी वाहूनच जाणार आहे.
कुठं नाही ना, नाही जात, नाही जात नाही जात.
इकड भावंडी जाणारं पाणी आपण मन्याड घेतो
सप्टेंबरची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, सप्टेंबरपर्यंतची गोष्ट सांगतोय तुम्हाला, अगोदरची नाही. अगोदर पाणी तर वाहून जाणारच को, पाऊस झाल्याच्या नंतर धरणं भरली की पाणी वाहत जात, खालच्या वरी वरच्या खाली जात राहणारच की पाणी. सप्टेंबरचा मी विषय तुम्हाला सांगितला, सप्टेंबरपर्यंत आपलं अंतेश्वरला पाणी वाहून जाणारं पाणी शिल्लक राहते. आणि त्या गोदावरी खोऱ्यामध्ये जे पाणी आहे अंतेश्वर तर कायम राहणार, दिग्रसचा बंधारा कायम राहणार. आमचं काय म्हणणं आहे की हे जे बाबासाहेबची जी कल्पना आहे ते चुकीची आहे कल्पना, मला मला त्याचा विरोध आहे, मी तुम्हाला तेच सांगतो, तेही स्पष्टपणाने सांगतो. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की आम्हाला ह्या पस्तीस किलोमीटरची जे मी सांगितलेली आहे ते अंतर कमी आहे, तर ती तुम्ही पाईपलाईन द्या आम्हाला, तिथून पाणी इथं आणा.
आता आता जे तुम्ही म्हणलात पिण्याच्या नावाखाली पाणी घेऊन जात आहे, पिण्याच्या नावाखाली इतर तालुके पाणी घेऊन जात आहे, वास्तव आहे, परंतु पिण्याच्या नावाखाली घेऊन गेले ते हायवे पाणी शेतीला देत आहेत.
हा हो
आणि कंधार लोहा मतदारसंघामध्ये जवळपास अर्धे गाव सिंचनापासून वंचित आहे.
हा बरोबर
या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाची भूमिका काय राहणार आहे?
सांगितलं मी तुम्हाला, स्पष्ट भूमिका आहे आमची. एकच धरण नाही, आणखी आता जवळपास मला वाटतं काहीतरी पाच की सहा साठवण तलाव मंजूर झालेत आता, पाच की सहा. ते ते दहा पंधरा लोकांची लिस्ट लावली होती ना आमदाराच्या काळामध्ये, एकदा अठरा की एकोणीस काहीतरी, ते कमी होत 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 पाच सहा काहीतरी आले. ते साठवण तलाव आहेत फक्त. पण आमची मूळ कल्पना काय आहे की तुम्ही म्हणल्यासारखं ते पाणी जोपर्यंत आपल्याकडे येणार नाही, आज सहज पाणी मिळू शकते आपल्याला, ते पाणी सोडणार धरणामध्ये आमच्या. आत्ता जे नऊ हजार म्हणालो ना मी तुम्हाला, नऊ हजार तर सहा हजारावर आलोय, सहा हजारात आता तीन हजारावर आलोय, अशी परिस्थिती आहे. ते सहा हजार तरी कुठं पूर्ण आले आपल्याला.
तुम्ही माजी आमदार आहात, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहात आणि पाण्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला जास्तीचा अभ्यास आहे. आपल्या कंधार लोहा मतदारसंघामध्ये लिंबोटीचं पाणी अहमदपूरला गेलं, बळकोट उदगीरला गेलं, पुन्हा बाळूच्या धरणामधून जलकोटला पाणी जात आहे, पालमच्या बावन्न गावाला पाणी गेलं. भविष्यामध्ये एक राजकारण बाजूला ठेवून आपण अशी कोणती भूमिका घेणार आहे की आपल्या कंधार लोह्यामध्ये जे हक्काचं पाणी आहे इतर ठिकाणी न जाता आपल्याच इथल्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा, यासाठी तुमची भूमिका काय राहणार?
माझी स्पष्ट भूमिका आहे. हे जे निवेदन दिले त्याचा त्यासाठी दिले किंवा आम्हाला आमच्या तालुक्यामध्ये पाणी मिळालं पाहिजे लोहा आणि कंधारला, आणि हे मिळण्यासाठी म्हणून बाकीच्या ज्या कोणाच्या योजना असतील तर त्याची भरपाई करून द्या आम्हाला. तुम्ही घ्या, किती योजना घ्या, पंधरा गावाला पाणी द्या ना, वीस गावाला द्या, पण आमच्या आम्हाला आम्हाला भरपाई करून द्या ना. आमचं जे काही पाऊण टीएमसी पाणी कमी होते ना, ते पाऊण टीएमसी पाणी आमच्या आम्हाला द्या, ही ही आमची मागणी आहे. आणि माझं म्हणणं याच्यात राजकारण करून काही उपयोग नाही.
कोणते आता आज काँग्रेस पक्ष सत्तेवर नाही, सत्तेवर असता तर तुम्ही इतक्या ठोकपणाने तुम्हाला आश्वासनही दिलं असतो मी, पण आज सत्ता आमची नाही, मी तुम्हाला सांगतो. म्हणून कोणत्याही पक्षाची माणसं असोत, त्या विकासाच्या कामामध्ये सर्वांनी एकत्रितपणानं एकजुटीनं आपण त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे आणि आम्हाला एवढं पाणी आमचं जे चाललेलं आहे तेवढं पाणी आमचं आम्हाला द्या, याची मागणी करणं भाग आहे.
सत्ताधारी जर आक्रमक सत्ताधारी जर आक्रमक होत नसतील तर तुम्ही विरोधी पक्ष नेते म्हणून भविष्यामध्ये, आता काँग्रेस हा इथला विरोधी पक्ष आहे, एक विरोधी पक्ष म्हणून तुम्ही पाण्याच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये आक्रमक होणार आहात.
निश्चित निश्चित आक्रमण होणार, कारण ते जसं बाळंतीण महिला जशा वेदना होतात ना, त्याच्यानंतर मूल जन्माला येते, तसं मूळ कल्पना माझी होती ती आणि माझ्या काळात त्र्याऐंशी साली मंजूर झालेलं धरण आहे, ते धरण भरलेलं असावं, माझ्या अपेक्षेप्रमाणे ज्या गावाला पाणी मिळायला पाहिजे त्या सर्व गावाला मिळालं पाहिजे, म्हणून मला वेदना व्हायला लागलेल्या आहेत. निश्चितपणाने त्या वेदनेचा स्फोट होणारच आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, लिंबोटी धरणाचे अनेक जण शिल्पकार म्हणतात, नेमका या लिंबोटी धरणाचा शिल्पकार कोण आहे?
का नाही, तुम्ही त्र्याऐंशी साली वय बघा ना मोजून कोणाची काय किती आहेत वय काय नाही ते बघून घ्या तुम्ही. त्र्याऐंशी साली कोण राजकारणात होतं काय नाही ते बघून घ्या. <laughs>